जय जवान, जय किसान. का रे, वाढली ना सोयाबीनचे भाव? आ, वाढले ना? हाय सोयाबीन त्या घरी का बस विकून टाकलं? आ, <laughs> सोयाबीनले भाव शेतकऱ्याला नाही भेटत, बेपाऱ्याले भेटते. अगोदर बमलू बमलू घसा झाला माया. खरं झालं ना? भाऊ बोलते, समजलं काय? खरं बोललो ना? आता आहे कापूस शेतकऱ्यापाशी. आता शेतकऱ्यानं कापूस लावला आहे, त्याच्या घरात कापूस आलेला 10 ते 12 क्विंटल. आता शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटणार नाही, कापसाले भाव नाही भेटणार. आता सरकार भाव नाही वाढवणार कापसाचे, नाही. जेव्हा तो कापूस शेतकऱ्याचा बेपारापाशी जाईन, तेव्हा कापसाले 12 ते 15 हजार रुपये भाव होणार. कळलं काय? म्हणून म्हणतो गांजा पेरा गांजा, त्या सोयाबीनच्या आणि पराटीच्या तुरीच्या मागं लागू नका, नाही तर स्वर्गात, नाही तर जैलात. कळलं काय? ऐकता कुठं? नाही ऐकत ना? अरे तुमची पराटी सडली ना, सोयाबीन सडते ना, पीक सडते ना, तर सरकार कोणतं पाहायला येत नाही ले काय हो? तुम्हाला म्हणते ऑनलाईन करा, ऑनलाईन करा. आता तुमच्या घरी कापसा आले, पण त्या कापसाला भाव नाही आहे. आता सोयाबीनले 7 ते 8 हजार रुपये भाव झाला, पण शेतकऱ्यापाशी सोयाबीन नाही आहे आता. आता काय आहे कापस? ज्यानं कापूस लावला आता त्याच्या घरी कापस आहे, पण आता ह्या कापसाले भाव नाही आहे. का नाही आहे भाव? जोपर्यंत व्यापारापाशी जाणार नाही कापूस, तोपर्यंत तुमच्या मालाले भाव भेटणार नाही. तुमच्या मालाले म्हणजे व्यापाऱ्याच्या मालाले भाव भेटणार नाही. म्हणजे तुमच्या माल तो व्यापारापाशी जाईन तेव्हा तुमच्या मालाले भाव भेटणार. कळलं काय? <laughs> अरे हे कारस्थान मोठं रचलेलं आहे रे. हा सरकार, जे भडवे लोक बसलेले आहे सरकारमध्ये, भडवे लोक सरकारमध्ये बसलेले आहे आणि हे भडवे लोक सरकारचे काहीच करत नाही आणि शेतकऱ्याचं हित नाही यायले. यायले हित राहिलं असतं ना, आता आतापर्यंत शेतकरी कुठच्या कुठं पोहोचला असता. शेतकऱ्याची एवढी औकात आहे की ते पुरा महाराष्ट्रावरचं कर्ज असते ना, ते फेडू शकते. पण सरकार इथंच दबलेलं आहे की, कारण सरकार इथंच दबलेलं आहे आणि शेतकरी इथं दबलेला आहे सरकारच्या समोर. कारण पिकवणारा पिकवतो आणि खुर्चीवर बसवणारा भाव ठरवतो. कळलं का या गोष्टी? आणि तुम्ही मूर्खासारखे लोक, तुम्ही मूर्ख आहे लोक की तुम्ही जात आणि धर्म आणि झेंडा पाहून निवडून देता. तुम्ही गुन्हेगार आहात, ते सरकार नाही गुन्हेगार. आणि कोणचंही सरकार शेतकऱ्यासाठी हितासाठी नाही आहे. फक्त उद्धवसाहेब ठाकरे माननीय मुख्यमंत्री होते तेव्हा आपल्या 2.5 वर्षासाठी आपल्या महाराष्ट्राचे, त्या माणसानं सोयाबीनचे भाव शेतकऱ्याला भेटले मस्त चांगले, तुरीला भेटले, कापसाला भेटले आणि सरसकट 2 ते 2.5 लाखापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज पण माफी झाली होती. कळलं काय? असा माणूस मुख्यमंत्री कोणी होणारही नाही.
कळलं काय? आता काही लोकांना झोमन माया बोलणं, कारण तू शिवसेनाचा आहे काय, असं आहे का, तसं आहे का? भाऊ, मी कोणा शिवसेनाचा नाही आहे, कोणा पक्षाचा नाही, ना कोणा नेत्याचा आहे. आवाज माझा फक्त शेतकऱ्याचा आहे. कळलं काय? मी शेतकऱ्याच्या हितासाठी करतो, शेतकऱ्याच्या हितासाठी बोलतो, कारण माय बोलणं शेतकऱ्यासाठी आहे. कारण मी शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा. माया बाप मेला फाशी घेऊन आत्महत्या करून, माया भाऊ मेला फाशी घेऊन आत्महत्या करून. महाराष्ट्रातला सगळा भाऊ माया बाप आहे आणि सगळे भाऊ माये लेकरं ते माये भाऊ आहे. कारण त्याची गत मलेच येणार, त्याचा लळा मलेच येणार, कारण शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा मी, मले माहीत आहे. आणि शेतकऱ्याचा पोरगा एक पोराला एकच माहीत असते का जमिनीत बी टाकल्यावर झाड उगवते. आणि झाड कोणचं उगून राहिलं? आपण पेरलं बोरीचं झाड, तिला आंबे लागणार नाही. पण आणि सरकारला म्हणतो कर्जमाफी करा, सरकार कर्जमाफी करणार नाही, कारण त्याले माहीत आहे एकच वेळा कर्जमाफी होते, बार बार नसते होत. आणि 5 वर्षात कोणतेही सरकार एकच वेळा कर्जमाफी करते, बार बार करत नसते. ह्या गोष्टी ठाऊक असायलाच पाहिजे तुम्हाला, पण नाही. ह्या गोष्टी कशा ठाऊक राहणार? आपल्याला दरवर्षी कर्जमाफी पाहिजे, दरवर्षी कर्जमाफी पाहिजे. दरवर्षी मालाला भाव भेटला तर किती चांगलं होणार. मालाला भावासाठी आपण ओरडत नाही, काही नाही, नाही. आपल्याला पाहिजे फक्त कर्जमाफी, कर्जमाफी, कर्जमाफी. कारण आपल्याला फुकटचं खाचं सवय लागलेली आहे, कर्जमाफीची सवय लागलेली आहे. त्या कारणामुळं आपण कर्जमाफी, कर्जमाफी, कर्जमाफी करतो. कळलं काय? आपल्या डोक्यामध्ये, काळजामध्ये भूत घुसला आहे कर्जमाफीचा. हा भूत कधी निघन माहितीये काय? जोपर्यंत आपल्याला मालाला भाव भेटणार नाही, सोयाबीन, तूर, पराठी, कापूस जे कोणी असन, ते काही पेरत असन, त्याले भाव भेटणार नाही. जोपर्यंत भाव भेटत नाही तोपर्यंत तुम्ही कर्ज घेणारच आहात. आपण कर्ज का घेऊन राहिलो याचं ठाऊक आहे का तुम्हाला? नाही आहे. कर्ज का घेतो याचं काहीच नाही, भान नाही, काही नाही आपल्याला. आपण कर्ज का घेऊन राहिलो? अरे कर्ज का घ्या लागून राहिलं याचं भान असायला पाहिजे, पण नाही. आपण कर्ज घेऊन राहिलो, आपल्या बापदादाने कर्ज घेतलं, आपणही घेऊन राहिलो, येणारी पिढी पण कर्जात मरणारच. तुमच्या मुखातून मालाला भाव येतच नाही. 5 वर्ष मालाला भाव मागितला तर 5 वर्ष मालाला भाव भेटणार आणि एकच वेळा कर्जमाफी होणार. हे मूर्ख लोकायला काय समजणार? आ ते लाडकी बहीण योजना काढलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेबानं. पुरा महाराष्ट्रातल्या बहिणी लाडक्या बहिणी झाल्या आहे ना? मग झाल्या आहे, मग त्याला बायका का कमी करून राहिला? मताची आली कडकी म्हणून केलती बहीण लाडकी, समजलं काय? खासदारकीच्या वेळेस बहीण नव्हती लाडकी, आमदारकी वेळेस झाली बहीण लाडकी. हे लक्षात असायला पाहिजे. आपण मूर्ख आहात, आपल्याला फक्त पैशाने विकला जातो, आपण दारू आणि मटणाने विकला जातो, दुसरं काहीच नाही. मूर्ख आपण आहे, सरकार नाही.
कळलं काय? कारण मूर्खा आपण आहात, दुसरं नाही. दुसऱ्याला दोष देऊ नका. दुसऱ्याच्या इकडे एक बोटं दाखवत असेल तर चार बोटं आपलीकडे आहे, हे विसरायला नको. पण नाही, काही कारणास्तव तुम्हीच तुमचे गुलाम आहात. तुम्हाला गुलामी आवडते, तुम्हाला शोषितपणा आवडते, तुम्हालाच लढायला आवडते, तुम्हालाच गलीवर झोपायला आवडते, तुम्हालाच सगळ्या गोष्टी, तुम्हीच कारणीभूत या गोष्टीला, लोकांनी, सरकार नाही. कारण तुम्ही पालता सरकार, सरकार नाही पालत तुम्हाले. कळलं काय? तुम्ही पालता सरकारले, हे गोष्ट समजणार नाही तुम्हाले. पण असं होऊन राहिलं, सरकार पालून राहिलं तुम्हाले. कारण राशन फ्री भेटून राहिलं ना तुम्हाले, पगार भेटून राहिले, लाडक्या बहिणीला पैसे भेटून राहिले. प्रधानमंत्री जन योजना, PM किसान, त्याचे पैसे भेटते ना तुम्हाले. अरे, हे काहीच पाहिजे नाही शेतकऱ्याले, सरकारजवळचा एकही रुपया पाहिजे नाही. फक्त शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटला ना, तर सरकारले शेतकरी म्हटलं व्याजानं पैसे देणार, व्याजानं पैसा पुरवणार, एवढी अवकात म्हटलं शेतकऱ्याची बनते. पण हे सरकार असं होऊ देणार नाही, कारण तेले असं वाटन का आमचे बाप तयार आहे. कारण गावामध्ये मालक असतात, हे विसरायला नको. गावामध्ये मालक असतात, कारण आणि शहरात नोकर असतात, लक्षात ठेवायचं फक्त. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, तुम्हाला जागं व्हायचं आहे, कारण तुम्ही जागं व्हायला पाहिजे. कारण दारू आणि मटण, तुम्हाला माहीत आहे बिहारला काय गत झाली. बिहारला माहीत आहे ना तुम्हाला काय गत झाली? तिथे किती मतं चोरले, तुम्हाला माहीत आहे ना? तर असाच भ्रष्टाचार होणार आहे. नरेंद्र मोदी साहेब म्हणतात, भ्रष्टाचार आम्ही करत नाही, आम्ही भ्रष्टाचारी खतम करायला आलो आहे. पण नरेंद्र मोदी साहेब, तुम्हीच भ्रष्टाचार करून राहिले, हे माय म्हणणं आहे. आता मी हा शब्द बोललो ना, तर मला एकच म्हणणं, हा देशद्रोही आहे, टाकायला अंदर. भाऊ, इथं खरं बोलता येत नाही, इथं खोटं बोला लागते, चापलुसी करावं लागते, तेव्हाच माणूस हा समोर जातो. पण आम्ही चापलुसी करणारे लोक नाही आहे, आम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहे. कळलं काय? जास्तीत जास्त शेअर करा. यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.